मी महावितरणचा आढावा घेण्यासाठी आले होते आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या जो ड्रीम प्रोजेक्ट आहे सोलर पार्क आणि रूफटॉप सोलर हा प्रधानमंत्री मुफ्त सूर्यघर योजना, तर ह्या दोन योजनांचा जनतेने लाभ घ्यावा आणि यासाठी जी काही लागेल ती मदत आमचे सर्व वितरणचे सर्व पदा अधिकारी करतील यासाठी हा प्रयत्न होता. आज जे सांगली कोल्हापूर जिल्ह्यामध्ये फक्त पाच हजार लोकांनीच रूफटॉप सोलरचा लाभ घेतला आहे, तो जास्तीत जास्त लोकांनी घ्यावा आणि ह्याला जी सबसिडी आहे एक मेगावॅटला तीस हजार, दोनला साठ हजार आणि तीन मेगावॅटला अठ्ठ्याहत्तर हजार आणि त्याच्यावरच्या मेगावॅटसाठी सुद्धा वरती नाही आहे, पण त्याच्यासाठी सात साठ टक्के व्याजदराने नॅशनलाइज बँकांचं कर्ज मिळतं. अगदी पत्र्याचं घर असेल त्यांनासुद्धा ही त्यांच्या छतावर सौर पॅनल बसवता येईल अशी योजना आहे. मग कोल्हापूर जिल्ह्यात आपल्या चव्वेचाळीस उपकेंद्राजवळ त्रेपन्न ठिकाणी साधारण एकशे सत्तर मेगावॅटचे सोलर पार्कचे प्रोजेक्ट चालू झालेत. त्यातले दोन म्हणजे जे झालेले आहेत त्याच्यामध्ये किणी आणि वाठार या दोन ठिकाणी पाच मेगावॅटचं काम पूर्ण झालेलं आहे. तर ह्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना जे आत्ता चार दिवस अल्टरनेट किंवा तीन रात्री जे ला लाईट मिळतो, तर दिवसा शेतकऱ्यांना वीज मिळावी यासाठी या सोलर पार्कचं नियोजन आहे. आणि मागेल त्याला सौर पंप ही शेतकऱ्यांना आणि त्याच्यामध्ये दोन ओपन कॅटेगरी आणि मागासवर्गीय कॅटेगरींना मागेल त्याला कृषी पंप ही एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. त्याच्यामध्ये जे पाच एकरला तीन एच पी आणि त्याच्यावरती पाच पाच एच पी आणि सात एच पी, त्याच्यामध्ये थोडासा बदल करून आपल्या इथे जरा नदीकाठची किंवा ग्राउंड वॉटर टेबल जिकडे जास्त आहे अशा ठिकाणी पाच एकरला पाच एच पीचा पंप मिळावा आणि सात ठिकाणी दहा एच पीचा असा आपण मुख्यमंत्र्यांच्याकडे आणि या महावितरणचे जे मुख्य सी एम डी आहेत त्यांच्याकडे आम्ही मागणी केली आणि मला वाटते त्याच्यातून सकारात्मक प्रतिसाद मिळेल. आणि हे सोलर जे रूफटॉप सोलरचं काम आता सरकारी सगळ्या जागांवर मेढाच्या मार्फत चालू झालेलं आहे आणि सिव्हिल हॉस्पिटल असेल, कोर्ट, कलेक्टर ऑफिस, न्यायालय या सगळ्या ठिकाणी आता ही सौर पॅनलची उभारणी होत आहे. तर माझं नागरिकांना आवाहन आहे की याचा तुम्ही जरूर लाभ घ्यावा.
आणखी एक.